श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण वसुबारस 2025 गाई वासराची योग्य पूजाविधी सविस्तर पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरुवात करूया या छानशा व्हिडिओला. वसुबारस 2025 ही दिवाळीतील पहिला सण आहे आणि हिला गोवत्स द्वादशी असेही म्हणतात. या दिवशी गाई आणि वासराचे पूजन केले जाते. ही पूजा विशेषतः गृहलक्ष्मीने घरातील स्त्रियांकडून केली जाते. वसुबारस हा सण आईच्या वात्सल्याचे आणि गायीच्या मातृत्वाचे प्रतीक मानला जातो. आता आपण पारंपरिक पूजाविधी सविस्तर पाहणार आहोत. ही पूजा आपण गाई वासरासमोर प्रत्यक्ष करू शकता किंवा प्रतिकात्मक मूर्ती किंवा चित्रासमोरही ही पूजा तुम्ही करू शकता. तर ही पूजा 17 ऑक्टोंबर 2025 म्हणजे शुक्रवार रोजी आहे. तर पूजेचा मुहूर्त सायंकाळी 5 वाजून 14 मिनिटांनी सुरू होत असून ते 7 वाजून 43 मिनिटांपर्यंत आहे. म्हणजे 17 ऑक्टोंबर दिवशी शुक्रवारी तुम्ही 5 वाजल्यापासून ते 7 वाजून 43 मिनिटांपर्यंत कधीही तुम्ही ही पूजा करू शकता. पूजन आपण आता पूजेसाठी साहित्य काय लागणार आहे ते पाहूया. तर पूजेसाठी प्रथम गाई वासराची मूर्ती किंवा चित्र असल्यास चित्र किंवा प्रत्यक्ष गाई वासरं आणि पाट किंवा चौक, म्हणजे मूर्ती ठेवण्यासाठी तुम्हाला गाई वासराची मूर्ती ठेवण्यासाठी पाट किंवा चौक लागणार आहे. तर पाठावर अंथरण्यासाठी लाल किंवा पिवळा कापड असला तर अधिक उत्तम. शक्यतो लाल कापड वापरा किंवा नसेल तर पिवळा जरी वापरला तरी चालेल. म्हणजे पाटावर अंथरण्यासाठी लाल किंवा पिवळा कापड तुम्ही घेऊ शकता. त्याच्यानंतर पूजेसाठी तांदूळ व कुंकू ओवाळण्यासाठी लागणार आहेत. अलंकारासाठी म्हणजे तुम्ही गाई वासराच्या मूर्तीवर घालण्यासाठी अलंकारासाठी फुले किंवा माळा घेऊ शकता. त्यानंतर हळद, चंदन, कुंकू, धूप, उदबत्ती, दिवा आरतीसाठी आणि नैवेद्यासाठी दूध, तूप, गोड पदार्थ, भात, गूळ अर्पणासाठी. त्याच्यानंतर गोमातेच्या अन्नासाठी गवत किंवा चारा किंवा हरभरे किंवा माठाचा भात हे तुम्ही अर्पणासाठी घेऊ शकता, त्याच्या गोमातेच्या अर्पणासाठी, अन्नासाठी. त्याच्यानंतर स्नान व अर्ध्यासाठी पाणी, त्याच्यानंतर तांदूळ, लिंबू, सुपारी, पंचामृत, आरतीसाठी थाळी, ओवाळण्यासाठी आरतीसाठी थाळी लागणार आहे. तर आता आपण ही पूजा करण्याच्या आधी म्हणजे पूर्वतयारी, म्हणजे आपण पूजा करायच्या आधी, सुरू करायच्या आधी त्यासाठी पूर्वतयारी काय करावी लागणार आहे, तर पूर्वतयारीमध्ये घर, अंगण किंवा गोठा किंवा मग पूजास्थळ, म्हणजे तुम्ही प्रतिकात्मक मूर्तीवर पूजा करणार असाल तर ते पूजास्थळ स्वच्छ करून घ्या. गाई व वासराला आंघोळ घालून स्वच्छ करून त्यांना हार, गोंडे, कासरा, बाशिंग बांधून सजवायचं आहे. म्हणजे जे तुमच्याकडे आहे गाई वासराला आंघोळ घालून त्यांना स्वच्छ करून हार, गोंडे, कासर, बाशिंग बांधून त्यांना सजवायचे आहे. मूर्ती असल्यास स्वच्छ करून ती पाटावर, म्हणजे जसं सांगितलं तसं लाल कपड्यावर बसवायचे. दिवा लावून धूप दीप तयार ठेवायचा आहे. दोन्ही हातांवर पाणी घेऊन फुलं व अक्षता घेऊन देवतांच्या साक्षीने आपण पूजेचा संकल्प करायचा आहे की माझ्या कुटुंबाच्या आरोग्य, सुख, आयुष्य व समृद्धतेसाठी मी गोवत्स द्वादशी निमित्ते गोमातेची पूजा करते किंवा करतो आहे. त्यानंतर गाईच्या समोर पंचामृतासाठी दूध, दही, तूप, मध, साखर तुम्हाला लागणार आहे. तर त्या गाईच्या समोर पंचामृत अर्पण करा. तिच्या पायावर व शिंगावर हळद, कुंकू, चंदन लावायचं आहे. त्यानंतर अक्षता, फुले अर्पण करायचे आहे. त्यानंतर वासराचे देखील पूजन करायचे आहे. वासराच्या कपाळावर हळदी, कुंकू, अक्षता लावून त्यालाही फुले अर्पण करायचे आहेत. नैवेद्य अर्पण, त्याच्यानंतर वासराची आणि गाईची दोन्हींची पूजा झाल्यानंतर तुम्हाला नैवेद्य अर्पण करायचा आहे. त्याला गोपाळ स्वरूप, वासराला गोपाळ स्वरूप मानून आदराने पूजन करा. त्याच्यानंतर गाईसमोर थोडं नैवेद्य म्हणजे चारा, गवत अर्पण करा. गाईच्या अन्नात भात, गूळ किंवा पिठलं भात आणि गोड वरण ठेवले जाते. दूध किंवा दही पंचामृत स्वरूपात अर्पण करा आणि आरती थाळीत दिवा ठेवून गोमातेची आरती म्हणा. आरतीनंतर तिळाचा गूळ किंवा लाडू सगळ्यांना प्रसाद स्वरूपात तुम्ही वाटू शकता. प्रत्यक्ष तुम्ही गायीची पूजा करत असाल, म्हणजे जर तुमच्या घरी गाय असेल आणि तुम्ही जर प्रत्यक्ष गायीची पूजा करत असाल तर 5 किंवा 7, म्हणजे ही पूजा संपन्न झाल्यानंतर शेवटी प्रत्यक्ष गायीची पूजा करत असाल तर 5 किंवा 7 वेळा गायीच्या भोवती प्रदक्षिणा घालायचे आहेत. म्हणजे 5 किंवा 7 तुम्ही प्रदक्षिणा घालावी. पूजेच्या शेवटी प्रार्थना करा की गोमाते, आम्हा सर्वांवर कृपा असो, आमच्या कुटुंबाला निरोगी ठेव, आमच्यावर, पृथ्वीवर, सृष्टीवर तुझा आशीर्वाद कायम राहो अशी प्रार्थना करा. पूजेनंतर गाईला चारा किंवा हरभरा, साखर, गूळ द्यावा. शक्य असल्यास गोशाळेत दान करू शकता तुम्ही. एखाद्या गवळी असेल किंवा गुराख्याला अन्न, वस्त्र, चारा दान करणे हे अधिक पुण्यदायक मानलं जातं. या पूजेच्या विधीपेक्षा श्रद्धा, नम्रता आणि कृतज्ञता महत्त्वाची आहे.
आईला गाई समान मानून, गाईला आई समान मानून प्रेमपूर्वक भावना ठेवून पूजन केल्यास ती पूर्ती करणारी असते. गाईला कधीही मारू नका, लात लावू नका. ही वसुबारसाची आत्मा आहे. पूजा दरम्यान गाईच्या गळ्यात वासराचे दूध न काढावे. संपूर्ण दिवसभर नकारात्मक वर्तन म्हणजे राग, अपशब्द, क्रोध टाळा. शक्य असल्यास संध्याकाळी गोपालकृष्ण किंवा श्रीकृष्णाची देखील तुम्ही पूजा करू शकता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांसोबत जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ही अत्यंत महत्त्वाची माहिती त्यांच्यापर्यंतही पोहोचेल. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.